ए बाई, मगाशी का म्हणून पळून गेले तर? अरे पळून नाही, ते फो वायफायचं एक तर रूममध्ये कमी पकडते, त्याच्यातून घरचे फोन येऊ लागते त्याच्यावर म्हणून. कधी गेलो काश्मीरला? दोन दिवस झाले येऊन. Good morning madam, good morning. इकडे बघ. हा बघते बघते, बोला. न्यूज बघत होते, काय चालू आहे काय नाही तेच. न्यूज बघत होते. बोला. दोन दिवस झाला आम्हाला काश्मीरला येऊन.
मग आता कधी जाणार आहे बर्फाला? अरे विशाल, तू न्यूज बघ काय चालू आहे काय नाही. जेवढे फिरायचे ठिकाण आहेत ना तिथं गेलेत सगळे. तिकडं गो गोळीबार चालू आहे, खूप लोक जखमी झालेत, काही लोक ऑफ झालेत. आणि कशाला मी बर्फात जाऊ लगेच. बघू, दहा दिवसाची ट्रिप आहे, बघू मॅनेज करून. काश्मीरला काय अजून नंतर कधी पण येईल मी. वैष्णोदेवीचं झाले दर्शन, तरी आमचं चालू आहे जसं जमलं तसं सगळं बघायचं. बघू काय होते काय नाही त्याच्यावर. अरे सध्या लाईव्ह चालू आहे तिकडं मारहाण. सगळे इकडं लोक भडकलेत बाहेरचे पण. कोण कोणाला कुठं जाऊ देत नाही, येऊ देत नाही, गाड्या फोडतोड, मारहाणी असं चालू झाले. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आम्हाला तरी गोष्टी माहितीच नाही. आम्ही मस्तपैकी वैष्णोदेवीच्या दर्शनाला गेलो, आलो, आल्या खाल्लो पिलो झोपलो. आणि सकाळी उठून जाणं तर सगळीकडे तेच चालू आहे चर्चा, काल असं झालं, काल असं झालं. नशीब आम्ही देवीच्या दर्शनाला होतो. आता देवीचं दर्शन पण जेवढे फिरायचे स्पॉट आहेत ना तेवढे सगळे बंद केलेत. एक तर आपल्याला इथलं काय माहिती नाही काय नाही. ट्रिपवाले जरी राहिले तर सगळ्या गोष्टीचं सगळं थोडी माहिती आहे ना, असं होणार आहे मग कोणाला थोडी माहीत होतं काय. त्याच्यासाठी सध्या तर खाऊन पिऊन रूममध्येच बसायचं. कशामुळं झालं, कशामुळं काय आता तेच जे दंगे होतात त्याच्यामुळंच. तू न्यूज बघ, तुला माहिती पडेल. तू काय नाश्ता खाल्ला? पुरी भाजी केलं होतं नाश्त्याला, पुरी भाजी. म्हणायला फक्त तेवीस चोवीस किलोमीटर चढले, पण सगळे असे चढ लय चढलो लय लय. आम्हाला आम्ही इथून रात्री साडे अकराला बाराला निघालतो, तिथं मंदिरात पोहोचाय आम्हाला सकाळी सहा वाजले. एवढं रात्रभर चाललो आम्ही. आणि सकाळी मग रात्री दर्शन ते घेऊन मग कालभैरवच्या दर्शनाला गेलो. तिथून परत यायला रात्री सात वाजता आलो. परवा बाराला निघालेले. तू काय नाश्ता खाल्ला? भाऊ कुठं गेला? भाऊ आहे तर भाऊ न्यूज बघतोय. जे इकडं चालू आहे ते न्यूज बघतोय भाऊ.
हम्म.
ट्रेनने गेले का? हो, ट्रेनने गेलो. दोन दिवसाचा ट्रेनचा प्रवास होता. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असतील त्यांनी. भाऊ टेन्शनमध्ये दिसते. मग टेन्शन नाही का वाटणार? तुझ्या बाजूलाच एकदम तुझ्या बाजूलाच काहीतरी हमले होते, कुणाचे एक जीव गेले तर रडारडी चालू आहे. बाहेर कधी निघणार काय निघणार ते माहीत नाही. आणि सगळ्यात मेन म्हणजे जी गोष्टीसाठी आपण महिनाभर तयारी करायला काय होतं काय नाही, म्हणजे एकदमच असं शॉक बसल्यासारखं झाले ना सगळ्याला, टेन्शन तर येणारच. आता तू हॉस्पिटलमध्ये काम करतोस, मस्तपैकी हॉस्पिटलला रोज जातोस येतोस, अचानक तिथं एकदम ते पिक्चरमध्ये दाखवते तसं काय झाले, लोक आले तर मला दोन दिवस पॅक करून ठेवले, तिथं काय होईल काय नाही हे माहीत नाही. तुला कसं वाटलं? तसंच वाटतंय. तरी आता आम्ही इकडं सेफ आहो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या न्यू व्ह्युअर्स. न्यूजला बघितली एक तर बाई बिचारी म्हणते नवऱ्या त्याच्या नवऱ्यावर गोळी झाडली, ते म्हणते वाचवा वाचवा. मग आता काय करायचं ठरवले? आता पुढे काय नाही, जे जमतंय तेवढं करायचं सगळं. <clears throat> दहा दिवसाचे होते त्याच्यासाठी एक दोन दिवस गपचूप इथंच रूमवर राहायचं, खायचं प्यायचं, बाकीचं ते ठरवतील बाहेरच्या वातावरणानुसार. मग तुम्ही काश्मीर दुसरीकडे फिरायला जायचं की? कुठली गाडीच चालू नाही, सगळ्या गाड्या बंद आहेत, जाऊ शकत नाही कुठं असं. रस्त्याने सगळे लोक थांबलेली आहेत, नाही जाऊ शकत कुठं. ते बाहेरचं सगळं वातावरण शांत झालं की मग तेच चालू आहे, बाहेर जायचं पुन्हा असं. मग काय म्हणताय? जाऊ जाऊ जाऊ. जेवण खाणं झाले का तुमचे, नाश्ता पाणी? आमचं तर आता झालंय नाश्ता. बघू बाकी जे जसं होईल तसं. थांबा एक मिनिट. व्हिडिओला लाईक करा. हा आले.
आप ग्रुप के साथ हो?
हाँ.
ये क्लीन करना है ना, बेडशीट चेंज वगैरह करवाना है।
हाँ, अ, अभी कर रहे होगे?
हाँ, अभी कर रहा हूँ मैं बेडशीट। थोड़ा सा आप वेट कर लो, अगर हम्म, मतलब कि उसको कमरे में बेडशीट डाल दी है।
अच्छा.
अभी मैं दूसरे में डाल देता हूँ बेडशीट, तब तक वो आएगा।
खाली बेडशीट करना है या बाकी पूरा क्लीन कर?
वो तो आप पे डिपेंड है ना, आप क्या करवाना।
पूरा क्लीन ही करना है, गंदा हो गया है लेकिन मैं वो थोड़ा हम.
ठीक है। ठीक है, फिर आते हैं पाँच मिनट के बाद हम, पाँच दस मिनट के बाद आते हैं।
हाँ. हाँ, चलेगा. पूरा सामान फैला है एकदम. तू घरी गेल्यावर लाईव्हला येत नाही ना? हा, घरी गेल्यावर लाईव्हला नाही ना. हा, घरी गेल्यावर लाईव्हला येत नाही.
ते चड्डीमध्ये टाक. हम्म. राहू काय ते?
हं?
काय झालं त्याच्यात एवढं?
सगळे कपडे व्यवस्थित ठेवायचे.
तिथं बॅगेमध्ये ठेवून कपडे वगैरे.
कोण होतं? रूम क्लीन करणारे होते रे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या न्यू व्ह्युअर्स, आणि या आमच्यासोबत काश्मीर फिरायला. पिक्चरचा सीन झालाय, पिक्चरचा सीन. पण दर्शन आमचं चांगलं झालं वैष्णोदेवीचं. पूर्ण रूम क्लीन करायचे, केस विस विसरलेले पडले डोक्याचे नाही. बुटा सॉक्स सॉक्स चेंज करायचे आहेत का तुला? परत गोल गोल फिरायले.
माझे सॉक्स राहू दे तसे. ते तू काल घातले होतीस का?
हं.
म्हणजे येताना ते टाकून दे. काय गरज नाही.
आता येते का व्यवस्थित, का गोल गोल फिरते आता पण? हॅलो हॅलो, कोण बोलतच नाही. आता फिरते का गोल गोल? इकडं तुम्ही काय काय बघितलं आतापर्यंत? काय नाही, काय काय नाही बघितलं. परवाच्या दिवशी रात्री आलो आणि दर्शनाला गेलतो. परवा रात्री गेलेलो, काल रात्री आलो दर्शनावर. चलत गेलो, चलत आलो सगळं डोंगर. आजपासून बघायचं होतं. आता बघतो आता कोण. रूम क्लीन करणारे आले होते. थोडा थोडं अडकतंय लय लाईव्ह. आता तर रूमचा दरवाजा पण ओपन केला तरी बी अडकतंय. वायफाय आहे का तिथं? हो, वायफाय आहे, रूमवाल्याचं वायफाय, कारण आपले सिम इथं चालत नाहीत ना त्याच्यामुळं. मला एक कळणार. चिंटू भाऊ कुठं आहे? नाही चालत. जेवण कोण बनवलं? ते बनवणारे आहेत तिथं, त्यांनीच बनवले, स्टाफ आहेत थोडं. चिंटू भाऊ कुठं आहे? काय माहिती कुठं आहे चिंटी. आता मला कसं माहित, मी इकडे त्याला लय दिवस झालं बोलले पण नाही. तुला माहिती आहे का? मला तू कस काय ओळखलं? ओळखले लगेच कळते ना बोलण्यावर.
बोलल्यावर लगेच कळते कोण आहे काय नाही. आणि नाव का चेंज केले लाईफस्टाईल? किती नाव चेंज करतोस किती वेळा? मूड लय ऑफ झाला म्हणजे किती जरी हसून असं म्हणजे तेच आहे कसं काय होणार आहे काय होणार आहे पुढे. दुःख दुःख चालू आहे म्हणा. तुमचा भाऊ तर आता झोपला आराम. महेश काय मुकेश, हिंदी में बात कीजिए ना. बोले मुकेश जी, वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर लीजिए. बैग पैक कर रही हूँ, साफ सफाई के लिए आएंगे फिर वो. किती काळ दिले सई हॉटेलचे? अं, कहाँ खा, खाना खाए? हाँ, खाना खा लिए. नाश्ता था, पूरी भाजी का नाश्ता था, खा लिए. मग मग घ्यायची कोणाची पण नाव बदलून काय घेऊ? काय घेऊ विशाल, काय कळालं नाही मला. मजा घ्यायची घ्यायची कोणाची पण नाव बदलून. अच्छा, मजा घ्यायची कोणाची पण नाव बदलून का? बरं घे. पण माझी नाही घेऊ शकणार मी. घे, मी ओळखल कधी पण तुला. संतोष.
संतोष,
हम्म.
अरे ते रूम क्लीन करायला येणार आहे. तू उठ, थोडं रूम क्लीन करू दे मग झोप.
हम्म.
ते आपल्या वेळेनुसार येणार नाही. त्यांचं जेव्हा जे काम आहे ते करतील. मी पाच मिनिटाचा वेळ मागितला फक्त त्यांना.
येऊ दे की, आलंच काढतो मी व्यवस्थित टाकतो.
हम्म, चालतंय. का ते आता जेवण कधी करणार? आता जेवण रात्री मजा म घरचे रात्री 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 दुपारी जाऊ भूक लागली तेव्हा करू आता. शुभम, हॅलो शुभम. मी आणि तुझ्या भावानं matching matching same same shoes पण घेतले होते फिरायला. बोल. दोघाच्या दोन बॅगी भरून कपडे. हॅलो हॅलो शुभमजी बोले. खायचा खाऊ घरून आणलेला चिवडा ते. बॅग व्यवस्थित ठेवण्याच्या नादात अर्धी अर्ध्यापेक्षा जास्त रूम क्लीन मीच करून घेतली. बॅग का म्हणून पॅक करते? अरे पसारा पडलाय ना आता, जे ठेवून देऊ. पसारा जिकडं तिकडं पडलाय. आणि रूम क्लीन करायचे म्हणजे आपले कपडे बिपडे, सॉक्स बिक्स ते इकडे तिकडे पडलेलं, काय खाल्लेलं पिलेलं चांगलं नाही वाटत. तो आता बेडशीट चेंज करून हे करून देईल, झाडू मारून.
मी पाठवून देते त्यांना. तेच केले र.
वरती फोटो काढायचे ना वरती किती शिवलिंगचा देवीकडचा.
हा देव, हा बघा दिसते. फोन सारखं करायले, फोन कट करायले तर घरून नुसतं फोन फोन.
माझ्या भावाचा पण पोरग्याचं पण मग काय, बरं आहे ना.
रूम क्लिनिंग चालू आहे. मी पण तेच पसारा जिथला तिथला ठेवला आणि रूम क्लीन करायला गेले.
मग तेच तर ना. मग त्या बाजूला फोटो नाही एकदम सुंदर येतात, आपण तिकडून काढू.
तिकडं मंदिर ते सगळं दिसते ना, ह्यांना दाखवायचे सगळ्यांना, पण मंदिर नाही दाखवता येते.
हम्म, सर्व दिसतं. हम्म, तेच तर ना. काय अशी वरती आहे.
आज वरतीच आहे.
हा.
ओके, एक मिनिट, घरून घेऊन येते, घेऊन येते येताना एक. आता इकडून करायला तर उचलणार फोन आहे का? फोन करायला पण उचलणार, तिकडूनच करायचं ह्याच मोबाईलवर. एकतर इथे टेन्शन, फोन करून काय होत नाही. घरात एकाला केलं, एकमेकाला सगळे एकमेकांना विचारून घ्यायचं. मला हॅलो हॅलो हॅलो, हा बोला की, फोन करायला. हा बोल. कट केल्यावर डबल डबल कसं लावतीस ग?